विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पलटी मारली आणि स्वतःचाच टांगा पलटी झाला. होय, विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर असे बरेच नेते आहेत ज्यांनी चुकीचे निर्णय घेऊन एक प्रकारे आपली राजकीय आत्महत्याच केली आहे. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला मिळालेल्या घवघवीत यशानंतर पक्षांतराचं वारं बदलल्याचं पाहायला मिळेल. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुतीतील अनेक राजकीय नेत्यांनी महाविकास आघाडीत प्रवेश घेत आमदारकीची उमेदवारी मिळवली. हर्षवर्धन पाटलांपासून ते samarjeet ghatge यांच्यापर्यंत ही मोठी लिस्ट आहे. हे नेते कोण आहेत, त्यांनी नेमकी कोणत्या कारणासाठी राजकीय पलटी मारली आणि आता त्यांचं राजकीय भविष्य काय असणार आहे, त्याचाच हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत hello maharashtra. यातील पहिलं मोठं नाव आहे ते म्हणजे हर्षवर्धन पाटील यांचं. महायुतीत आपल्याला इंदापूरमधून तिकीट मिळणार नाही हे वेळीच ओळखून हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली. हर्षवर्धन पाटील यांची स्वतःची हक्काची वोट बँक आणि शरद पवारांचा करिश्मा या जोरावर datta mama bharne हे यंदा पराभूत होतील असा अंदाज जवळपास सर्वच राजकीय जाणकारांनी व्यक्त केले होते. मात्र निवडणुकीत घडले वेगळंच. सोनाई उद्योग समूहाचे विद्यमान संचालक प्रवीण माने यांनी ऐनवेळी अपक्ष अर्ज दाखल केला आणि त्याचा फटका हर्षवर्धन पाटलांना बसला. प्रवीण माने यांच्या उमेदवारीमुळे मराठा मतांचं विभाजन झालं आणि दत्ता भरणे यांचा विजय झाला. या निकालानंतर हर्षवर्धन पाटलांवर सलग तिसऱ्यांदा datta mama bharne यांच्याकडून पराभव स्वीकारण्याची नामुष्की आली. आधी काँग्रेस, नंतर भाजप आणि आता शरद पवारांची तुतारी हाती घेऊन सुद्धा हर्षवर्धन पाटील यांना विजयाचा गुलाल काही लागला नाही. त्यातच आता राज्यात महायुती मजबूत सरकार पुन्हा एकदा आल्यामुळे हर्षवर्धन पाटील पुन्हा एकदा भाजपकडे जाणार का या चर्चांना उधाण आले. दुसरं नाव आहे ते म्हणजे samarjeet ghatge यांचं. जे हर्षवर्धन पाटील यांच्यासोबत झालं अगदी तशीच परिस्थिती समरजित सिंह घाटगे यांच्या नशिबी आली आहे. महायुतीत कागलची जागा हसन मुश्रीफ यांना सुटणार हे लक्षात येता समरजित घाटगेंनी शरद पवार गटात प्रवेश केला. शरद पवारांनीही घाटगेंना बळ दिलं. हसन मुश्रीफ यांना त्यांची जागा दाखवा असं आवाहन शरद पवारांनी कागलकरांना केलं. मतदारसंघातील एकूण वातावरण आणि युवकांचा samarjeet ghatge यांना मिळणारा पाठिंबा पाहता समरजित सिंह घाटगे यंदा हसन मुश्रीफ यांना चितपट करतील असेच अंदाज बांधले जात होते. मात्र आपणच कागलच्या राजकारणातील खरे वस्ताद आहोत हे हसन मुश्रीफ यांनी पुन्हा एकदा दाखवून दिले आणि samarjeet ghatge यांना सलग दुसऱ्यांदा आसमान दाखवले. आता पुन्हा राज्यात महायुतीचं सरकार आलंय, मात्र भाजपची साथ सोडल्यानं समरजित सिंह घाटगे यांचे भविष्यातील राजकारण अंधारात आले. तिसरं नाव आहे ते म्हणजे दिलीप खोडपे यांचं. दिलीप खोडपे हे जामनेरच्या राजकारणातील मोठं नाव. जळगाव जिल्ह्यातील मराठा नेता म्हणून त्यांची ओळख आहे. मात्र भाजपमध्ये आपली घुसमट होत आहे असं कारण सांगून त्यांनी भर निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांची तुतारी हाती घेतली होती.
एकट्या जामनेर मतदारसंघात मराठा समाजाची तब्बल 1,40,000 मतदान असल्यानं दिलीप खोडपे हे गिरीश महाजन यांच्या समोर तगडे आव्हान देतील असं बोललं जात होतं. मात्र त्यांचा 26,885 मतांनी पराभव झालाय. जवळपास जिल्हा परिषदेचे अध्यक्ष राहिलेले दिलीप खोडपे हे जवळपास 35 वर्ष भाजपमध्ये होते. पक्षाचं त्यांनी निष्ठेने काम केलं. मात्र आता आगामी काळात त्यांची राजकीय भूमिका कशी असेल हे आताच आपण सांगू शकत नाहीयेत. चौथं नाव आहे ते म्हणजे उन्मेष पाटील यांचं. लोकसभेला विद्यमान खासदार असूनही भाजपने त्यांचं तिकीट कापलं आणि नाराज झालेल्या उन्मेष पाटलांनी थेट मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधलं. आपले विश्वासू करण पवार यांना ठाकरे गटाकडून जळगावची उमेदवारी मिळवून दिली. मात्र करण पवार यांचा पराभव झाला. यानंतर विधानसभा निवडणुकीत स्वतः उन्मेष पाटील हे चाळीसगाव मतदारसंघातून उभे होते. मात्र भाजपच्या magesh chavan यांच्याकडून उन्मेष पाटलांचा तब्बल 85,653 मतांनी पराभव झाला. लोकसभेपाठोपाठ विधानसभा निवडणुकीत सुद्धा पराभवाचा झटका बसल्यानं उन्मेष पाटील यांचं राजकीय भवितव्य धोक्यात आलंय. त्यामुळे उन्मेष पाटील यांनी भाजप सोडून चूक तर केली नाहीये ना, अशा चर्चा आता मतदारसंघात रंगू लागल्यात. एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारून घात झाला असं पाचवं नाव म्हणजे Rajendra Shingne यांचं. राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीत सिंदखेड राजा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार Rajendra Shingne यांनी खरं तर अजित पवारांना साथ दिली होती. मात्र लोकसभेत अजित पवार गटाला सपाटून मार बसल्यानंतर शिंगणे यांनी आपले राजकीय इरादे बदलले. मी जिल्हा बँक वाचवण्यासाठी अजित पवारांना साथ दिली, पण माझं मन कायमच शरद पवारांसोबत राहिलं असं विधान शिंगणे यांनी जाहीर कार्यक्रमात केलं. आणि त्यानंतर विधानसभा निवडणुकीला अवघे काही दिवस बाकी असतानाच Rajendra Shingne यांनी शरद पवारांची तुतारी हाती घेतली. पण अजित पवार गटाचे मनोज कायंदे यांनी 4650 मतांनी Rajendra Shingne यांचा पराभव केला. Rajendra Shingne हे अजित पवार गटातच राहिले असते तर कदाचित ते पुन्हा एकदा आमदार झाले असते असं स्थानिकांचं मत आहे. तर असे आहेत पाच नेते ज्यांनी एका पक्षातून दुसऱ्या पक्षात उडी मारली खरी, पण विधानसभेतील पराभवानंतर या नेत्यांवर डोक्याला हात लावण्याची वेळ आली आहे. बाकी तुम्हाला काय वाटते, आणखी कोणकोणते असे नेते आहेत ज्यांनी दुसऱ्या पक्षात जाऊन सगळंच होतं नव्हतं ते घालवून ठेवलंय? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.